नमस्कार, आज आपण आलेलो आहे पाटण लेणी ही पाहण्यासाठी. पाटण लेणी ही पाटण गावामध्ये ते तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी असणारी ही लेणी आहे पाटणची, पाटण गावामध्ये. तर पाटण गावामध्ये आपणाला ही जे चैत्यगृह आहे पाहू शकतो आपण, पाठीमागील बाजूचा मोठा चैत्यगृह आहे आणि अशी ही खूप मोठ्या प्रमाणात ही मोठी असणारी एक लेणी आहे. तसेच या पाटण गावामध्ये आपणाला विसापूरच्या पायथ्याला दक्षिण बाजूला एक लेणी आहे, तसेच पश्चिम बाजूला अजून एक लेणी आहे, तेही आपण पाहणार आहे. या गावामध्ये आपणाला एकूण तीन लेणी पाहण्यास भेटणार आहे. तसेच एक विसापूरचा जो waterfall आहे त्याच्या बरोबर खालच्या बाजूस आपणाला एक भुयार आहे, तेही आपणाला पाहायचं आहे. असा हा खूप मोठा परिसर आपणाला आज पाहायचा आहे. तर चला पाहू आपण ही पाटणची लेणी.
आता आपण वाघजाई मंदिरापाशी आपली गाडी पार्किंग करून आपला ट्रेक चालू केलेला आहे.
वर जो एक कडा आहे त्या कड्याच्या बरोबर पायथ्याला पाटणची लेणी आहेत. साधारण गावातून जायला अर्धा ते पाऊण तास लागतो. पाटणगाव, तालुका मावळ, जिल्हा या ठिकाणी असणारी ही लेणी आहे. समोर पाहू शकतो ह्या पाटणच्या लेण्या आहेत. पाटणगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी असणाऱ्या या लेण्या आहेत. या गावामध्ये एकूण आपल्याला तीन लेणी पाहण्यास भेटतात व एक भुयार आहे. तसेच प्राचीन दोन मंदिर आहे व तलाव आहे, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. पाहू शकतो आपण असा हा परिसर आहे आणि वरच्या बाजूस आपला विसापूर किल्ला आहे. दुसरी जी लेणी आहे ती तिथं समोर आहे, ती पाहू शकतो आपण. व तीन नंबरची जी लेणी आहे ती या ठिकाणावरून आपणाला इथे पाहण्यास भेटत आहेत. ही तीन नंबरची लेणी आहे. या ठिकाणी दोन नंबरची लेणी आहे व या ठिकाणी एक नंबरची लेणी आहे. समोर झेंडा पाहण्यास दिसत आहे आपणाला, त्या ठिकाणी आपली लेणी आहे. साधारण दहा मिनटं झाली चाल करून, अजून एक वीस मिनटाची चाल बाकी आहे. मी, अमोल सर व पाटील साहेब असे आम्ही तीन आहे आज. बघू या अशी आपण या ठिकाणी बरीच झाडे फुले पाहू शकतोय. खूपच सुंदर असणारं हे या ठिकाणी लेण्याला जाताना आहे. असं हा विसापूरचं तोंड दिसत आहे आपल्याला वरच्या बाजूस. थोडं वरील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक्सप्रेस हायवे व असा हा पाटणचा भाग दिसत आहे. आणि वरच्या बाजूस पाहिलं तर आपला विसापूर किल्ला या ठिकाणावरून स्पष्ट पाहण्यास भेटत आहे. विसापूरची ही तटबंदी आणि तसेच या ठिकाणी आपणाला समोर एक तीन नंबरचं लेणं आहे, या ठिकाणी दोन नंबरचं लेणं आहे आणि आता आपण जे चाललेलो आहे ते एक नंबरच्या लेण्यापाशी. असे या पाटण गावामध्ये एकूण तीन लेणी आहेत. तिन्ही लेणी आपण आज करणार आहे. खूपच चांगला अनुभव आपल्याला या ठिकाणी आज या ठिकाणी येणार आहे. समोर पाहिलं तर देवघर वाकसई या गावातील एक लेणं आहे, त्या ठिकाणी तेही आपण केलेलं आहे. पाहू शकतोय सुंदर आणि सुरेख परिसर आहे. खूपच एक चांगला अनुभव. विसापूर किल्ला आपणाला या ठिकाणावरून पाहण्यास भेटत आहे.
व देवघर लेणी, वाघजाई कारल्याचे लेणी या ठिकाणावरून आपणाला पाहण्यास भेटत आहे. समोर कारल्याचे लेणी आहेत, बरोबर कार्ला गाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी सिलाटणे सिलाटणेसुद्धा समोर लेणं आहे व देवघर वाघजाई या ठिकाणचं लेणं आहे. तसेच या ठिकाणी पाण्याची टाकी वगैरे खूप मोठ्या प्रमाणात आहेत, प्राचीन पाण्याची टाकी. आणि बरोबर त्याच्या म्हणजे कारल्याच्या एकविरा देवीच्या समोर बरोबर या डोंगरावर विसापूरच्या आपणाला हे पाटणचं लेणं आहे. वाघजाई मंदिरापासून एक पंधरा ते वीस मिनटं आपण चालत आल्यानंतर या ठिकाणी आपणाला प्रथम असा बाण दिसत आहे. म्हणजे आपण हा जो मार्ग आहे लेण्याचा त्या मार्गावर व्यवस्थित चाललेलो आहे ही खूण या ठिकाणी आपणाला माहीत होत आहे. आता एक दहा ते मिनिट पंधरा मिनिटाचा ट्रेक राहिलेला आहे, पोचून जाऊ आपण. उन्हाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी आहे, पाहू शकतोय आपण. समोर विसापूर आपणाला कायम खुणावत असतो. असा हा आपला विसापूर खूपच सुंदर व खूप मोठ्या प्रमाणात असणार मोठा. आता आपणाला समोर हा झेंडा पाहण्यास भेटत आहे व आपण आता बरोबर आता या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी एक आले पुढं आल्यानंतर एक डाव्या साईडला रोड गेलेला आहे. त्या डाव्या साईडला रोड न न जाता उजव्या बाजूच्या रोडने गेल्यानंतर एक दोनच मिनटात आपण लेण्यापाशी पोहोचून जातो. असं हे आपलं पाटणगावातील लेणं आहे. खाली पाहू शकतो पाटणगाव. वाघजाई मंदिरापासून बरोबर अर्ध्या तासानंतर आपण पोचलेलो आहे आपल्या या पाटण लेणीपाशी. समोर पाहू पाहू शकतो आपण पाटणच्या लेणी, पाटणच्या लेणीपाशी आपण आलेलो आहे. खूपच चांगला अनुभव. फक्त थोडासा रस्ता ऑफरोड आहे सुरुवातीला, नंतर प्रॉपर वाट आहे. अशी ही पाटणची लेणी आहे, पाहू शकतो. समोर एक डाव्या साईडला रोड गेलेला आहे, एक उजव्या साईडला गेलेला आहे. तर आपल्याला डाव्या साईडच्या रोडनं न जाता उजव्या बाजूच्या रोडने जायचं आहे. असं हे आहे. आलेलो आहे आपण लेण्यापाशी. या ठिकाणी सुद्धा आपणाला एक असा ॲरो दाखवण्यात आलेला आहे. असं हे पाटणचं लेणं आहे. पवन मावळाच्या खोऱ्यामध्ये असणारं हे लेणं आहे. हा मार्ग आहे या ठिकाणापर्यंत येण्यासाठी. या ठिकाणी पाण्याचं टाकं नाही. समोर पाहू शकतो आपण पाटणगाव. पाटणगावाच्या थोडं बाहेर आल्यानंतर वाघजाई मंदिर आहे. त्या वाघजाईच्या मंदिरापाशी आपण आपली गाडी लावलेली आहे व गाडी लावून आपण या लेण्यांपर्यंत आलेलो आहे. असं समोर पुणे मुंबई हायवे दिसत आहे.
आणि माझ्या वरच्या बाजूस आहे पाटणचं लेणं, या ठिकाणी पाहू शकतोय आपण. त्यापाशी आल्यानंतर प्रथम आपणाला या ठिकाणी एक उजव्या बाजूस पाणी साठवण्यासाठी अशी सोय केलेली पाहण्यास भेटत आहे, परंतु या ठिकाणी पाणी साठत नाही, पाहू शकतो आपण. व ते पाहून आपण आता आपली जी मुख्य लेणी आहे त्या लेणीपर्यंत पोहोचत आहे. हे पाहू शकतो. या ठिकाणी एक ध्वजसुद्धा लावण्यात आलेला आहे, ध्वजस्तंभसुद्धा आहे. व आता आपण या पाटण लेण्यामध्ये पोहोचलेलो आहे. असं हे या ठिकाणी लेणं आहे. असं या ठिकाणी आपण पाटणचं लेणं पाहू शकतोय. आता आपण या पाटणच्या लेण्यामधील जो स्तूप आहे तो प्रथम पाहू. आपण या स्तूपामध्ये जर पाहिलं तर वरपर्यंत आपणाला व्यवस्थित असं हे कोरीव काम केलेलं आहे. व या ठिकाणी जर आपण पाहिलं तर असे हे नक्षीकाम या ठिकाणी या स्तूपाला व्यवस्थित असं चारी बाजूनं केलेलं आपणाला या ठिकाणी असं पाहण्यास भेटत आहे. व या स्तूपाला आपण चारी बाजूंनी राऊंड मारू शकतो, असा हा सुंदर स्तूप आहे. व असा हा एक रूम या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी येण्यासाठी आपणाला गावातून साधारण अर्धा तासाचा वेळ लागतो व हे लेणं पाहण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ आपणाला पुरेसा आहे, असं या ठिकाणी आहे. सध्याच्या नवीन काळामध्ये या ठिकाणी खाली असं सिमेंटनं कोबा केलेला आहे, त्याच्यामुळे या कोब्यामध्ये आपल्या प्राचीन ज्या वास्तू असतात इथल्या किंवा असे खेळ ते सर्व इथं लुप्त झालेले आहेत. परंतु हा स्तूप आपणाला या ठिकाणी असा पाहण्यास भेटत आहे. व हा स्तूप व या बाजूचा एक हा असा इथं बसण्यासाठी कट्टा हे एक या ठिकाणी आहे, असं या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. व्यवस्थित सुंदर असं हे लेणं आहे. जर बाहेरचा परिसर आपण पाहिला तर आपणाला या ठिकाणावरून व्यवस्थित असा परिसर सुद्धा या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. या पाटणच्या लेण्यासोबत आपण आता हे पाटणचं एक नंबरचं लेणं केलेलं आहे व एक नंबरचं लेणं पाहून झाल्यानंतर या ठिकाणी समोर आपणाला बरोबर वरच्या बाजूस पाटण गावाच्या वरच्या बाजूस आपणाला दोन नंबरचं लेणं आहे. तसंच ही जी झोपडी दिसत आहे, ज्या झोपडीच्या वरच्या बाजूस आपणाला पाटण गावातीलच तीन नंबरचं लेणं आहे, तेही आपण पाहणार आहे. तसेच विसापूरच्या रोडला जाताना patanwaterfall आहे, त्याच्या बाजूला एक भुयार आहे, तेही पाहणार आहे. व समोर पाहिलं तर एक तलाव आहे व तलावाच्या बाजूला आपणाला एक मंदिर आहे, शिवमंदिर आहे, ते सुद्धा करणार आहे. तसेच गावामध्ये एक प्राचीन मंदिर आहे व त्याच्या बाजूला आपणाला विरगळसुद्धा पाहायला भेटतात, त्याही आपण विरगळी करणार आहेत. तसेच गावामध्ये एक गद्देगळ आहे, तीही आपण तुम्हाला दाखवणार आहे. असा हा या ठिकाणचा परिसर आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे चांगलं आहे.
आता आपले द्रोणाचार्य सोडलेले आहेत वरती व बाहेरचे शूटसुद्धा आपण आता या ठिकाणी पाहणार आहे. असं या ठिकाणी हे आपणाला इथं चैत्यगृह पाहण्यास भेटत आहे व हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. पाहू शकतोय आपण असं हे चैत्यगृह आहे, एकच चैत्यगृह आहे, खूपच चांगलं आहे. या स्तूपाच्या बाजूला आपणाला एक खास वैशिष्ट्य बोलू शकतो आपण. या ठिकाणी दिवा ठेवण्यासाठी अशी एक सोय करण्यात आलेली आहे. एक या ठिकाणी दोन, तीन आणि चार या ठिकाणी चार दिवाबत्ती लावण्यासाठी कशी व्यवस्थित अशी सोय या स्तूपाच्या बाजूला करण्यात आलेली आहे. असा हा सुंदर आणि सुरेख असणारा स्तूप आहे. धन्यवाद.
आता आपण पाटणचं लेणं पूर्ण पाहिलेलं आहे व पाटणचं लेणं आपण आता या फोटोच्या मार्फत मी तुम्हाला सर्व माहिती देत आहे. ही वाघजाई मंदिरामधील आपण दृश्य पाहत आहे. हे वाघजाईचं मंदिर आहे, गद्देगळ आहे व प्राचीन मंदिराचे अवशेष या ठिकाणी आहे. व आता आपण हे सर्व पाहून आपल्या या पाटणच्या लेण्यापाशी आता पोहोचत आहे. मगाशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा स्तूप आपण या ठिकाणी व्यवस्थित पाहू शकतोय व या ठिकाणीमध्ये म्हणजे या गावामध्ये आपणाला खूप ऐतिहासिक वास्तू पाहण्यास भेटतात. जसे जे तलाव आहे, शिवकालीन तलाव आहे, त्याच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. तसेच गावामध्ये काळूबाईचं मंदिर आहे. त्या काळूबाईच्या मंदिरामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात विरगळी पाहण्यास भेटतात. तो एक अनमोल ठेवा बोलावा लागेल गावचा. व आपण वाघजाई मंदिरामध्ये जे गद्देगळ आहे त्याच्यावरून असं सिद्ध होतं आहे की या गावाला कमीत कमी हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे हे निश्चित. आणि असेच आपण या ऐतिहासिक गावामध्ये प्रत्येकाने येऊन या ठिकाणी असणाऱ्या या तीन लेण्या पाहाव्यात. आपण आता पाहत आहे एक नंबरची लेणी.
पाटण लेण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.